31stला दारू पिऊन गाडी चालवणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी उल्हासनगर परिमंडळातील उल्हासनगर, अंबरनाथ आणि बदलापूरमध्ये 29 ठिकाणी नाकाबंदी केली जाणार असून 102 अधिकारी आणि 625 कर्मचाऱ्यांसह SRPFची एक प्लाटून तैनात असणार आहे, अशी माहिती उल्हासनगरचे पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली आहे. 31stला पहाटे 4 वाजेपर्यंत बार आणि रेस्टॉरंट सुरू राहणार असून त्यामुळे अनेकजण रात्री उशिरा दारू पिऊन गाड्या चालवण्याची शक्यता आहे. यात कोणताही अपघात किंवा अनुचित प्रकार होऊ नये या अनुषंगाने पोलिसांकडून उल्हासनगर परिमंडळातील उल्हासनगर, अंबरनाथ आणि बदलापूर शहरात 29 ठिकाणी नाकाबंदी केली जाणार आहे. यामध्ये ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस केल्या जाणार असल्याची माहिती पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली आहे. तसंच 31stच्या रात्री तडीपार गुन्हेगार, रेकॉर्डवरील गुन्हेगार, गुंड यांच्या शोधासाठी ऑपरेशन ऑल आउट राबवलं जाणार असल्याचीही माहिती गोरे यांनी दिली आहे. परिमंडळ 4मध्ये 31stच्या रात्री कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी, कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तब्बल 102 कर्मचारी आणि 625 कर्मचाऱ्यांची फौज तैनात असणार असून SRPFची एक प्लाटून देखील पोलिसांच्या सोबतीला तैनात असणार आहे, अशी माहिती सचिन गोरे यांनी दिली आहे.
नवीन वर्षाच्या अनुषंगाने उल्हासनगर झोनमध्ये 31 डिसेंबर रोजी मॅक्झिमम पोलीस तैनाती होणार आहे. यामध्ये जवळपास 102 अधिकारी आणि 625 कर्मचारी, शिवाय SRPFचं एक प्लाटून आणि इतर जे कर्मचारी त्यांची तैनाती करण्यात येणार आहे. एकूण 29 ठिकाणी आपण नाकाबंदीचे पॉईंट आपण लावलेले आहेत आणि तिथे आपण पूर्ण व्हेकल चेकिंग, त्यानंतर ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस, वाहनाच्या केसेस व इतर IPC section अंतर्गत केसेस करणार आहोत. सर्व नागरिकांना सांगण्यात येते की, आवाहन करण्यात येते की कृपया 31 डिसेंबरला कुणीही मद्य पिऊन वाहन चालवू नका. असे जे लोक आढळतील त्यांच्यावरती जास्तीत जास्त कारवाई आम्ही करणार आहोत.